नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, लातूरमध्ये बार्शि रोड पर्शुराम पार्कच्या बॅक साईडला सुंदर अशा लोकेशनमध्ये सुंदर असे two B H K room bungalow विक्रीस घेणार. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. चला तर मित्रांनो, आपल्या महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करू शकता, जेणेकरून आम्ही तुमच्यासाठी असे नवनवीन प्रॉपर्टी पाहू शकता. चला तर मित्रांनो, हा समोरील जो बंगलो आहे तोच विक्रीस घेऊन आला मित्रांनो. हा समोरील जो उत्तर दिशेचा बंगलो आहे वीस बाय पन्नासमध्ये असलेले असे सुंदर असे two B H K bungalow विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. चला तर मित्रांनो, हा चला आपण आता आतमध्ये आलेलो आहोत, पाहू शकता सुंदर असे कलरचे काम करण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. नवीनच कंस्ट्रक्शन आहे मित्रांनो, पाहू शकता. सुंदर असे पार्किंग. चला तर आता आतमध्ये जाऊया. आतमध्ये हा सुंदर असे पार्किंग तुम्ही पाहू शकता. Two wheeler four wheeler parking आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी सुंदर अशा लोकेशनमध्ये व परशुराम पार्क सुंदर अशा लोकेशनमध्ये असलेला हा two B H K room bungalow विक्रीस घेऊन आला मित्रांनो, पाहू शकता. सेपरेट बोर आहे, नळाचे कनेक्शन आहे मित्रांनो, पाहू शकता. हा सेपरेट बोर तुम्ही पाहू शकता. सुंदर असा हा साडेचार हजार लिटर पाण्याचा टँक आहे, पाहू शकता. व टू व्हीलर पार पार्किंग आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये आलो आहोत. हॉल पाहू शकता, सुंदर असा हॉल आहे. या हॉलची पी ओ पी पण पाहू शकता, सुंदर असे पी ओ पी करण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. नवीन कंस्ट्रक्शन असलेला सुंदर असा रूम बंगलो विक्रीस घेऊन आलात मित्रांनो, पाहू शकता. जर आपल्यापैकी कोणाची प्रॉपर्टी खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता मित्रांनो. आमच्या महाराष्ट्र रिअल इस्टेट यूट्यूब चॅनलला आमचा नंबर दिलेला आहे, त्याच नंबरवरती तुम्ही संपर्क साधू शकता व आमच्याला पूर्ण प्रॉपर्टीची माहिती घेऊ शकता मित्रांनो. जर आपल्यापैकी लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रूम बंगलो व शेत जमीन खरेदी विक्री व प्लॉटिंगची जमीन खरेदी विक्री करायची असेल तर आम्हाला तुम्ही कॉल करू शकता मित्रांनो, पाहू शकता. चला चला आतमध्ये हा टॉयलेट बाथरूम तुम्ही पाहू शकता. अगदी ह्या बाजूला बेडरूम आहे, हा बेडरूम तुम्ही पाहू शकता. सुंदर असा हा बेडरूम आहे. हा किचन तुम्ही पाहू शकता, हा बेडरूम आहे. किचन पूर्ण वास्तुनुसार बांधण्यात आलेले आहे, पाहू शकता तुम्ही. पूर्ण हा उत्तर दिशेचा बंगलो आहे, हा पूर्ण वास्तुनुसारच बांधण्यात आलेले हे रूम बंगलो आहे मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता आतमध्ये किचनमध्ये जाऊया. सुंदर असे किचन पाहू शकता, एल टाईपचे किचन आहे, सुंदर असे किचन आहे. किचनवरती स्टाईल पाहू शकता, वरती पी ओ सी करण्यात आलेले पाहू शकता. मग भांडे ठेवण्यासाठी नेंडल पण देण्यात आलेलं आहे व कपाट पण देण्यात आलेलं आहे मित्रांनो, पाहू शकता. अगदी या बाजूला दोन फूट तीन फुटाचे व्हेंटिलेशन सोडण्यात आलेले आहे मित्रांनो, पाहू शकता. हा तीन फुटाचे व्हेंटिलेशन आहे. अगदी लातूरमध्ये असे सुंदर असे बंगलो आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत आहोत मित्रांनो, पाहू शकता. चला आपण आता सेकंड फ्लोअर एक मास्टर बेडरूम तुम्ही पाहू शकता. हा मास्टर बेडरूम आहे.
व आपल्या प्रॉपर्टीची जाहिराती करायची असेल तर आम्हाला तुम्ही संपर्क साधू शकता. आम्ही तुमच्या प्रॉपर्टीची जाहिराती करून देतो. हा सेकंड फ्लोअरतील बेडरूम आहे. हा समोरील परिसर तुम्ही पाहू शकता, सुंदर असा परिसर आहे मित्रांनो. असे लातूरमध्ये घर, जमीन, प्लॉट, रो हाऊसेस विक्री करायचे असेल व जाहिराती करायची असेल तर आमच्या यूट्यूबच्या माध्यमातून आम्ही तुमची जाहिराती करून देतो. आम्ही कुठलाही चार्ज स्वीकारला जात नाही.